हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Computer. Computerचा मराठीत अर्थ संगणक किंवा गणकयंत्र होत आहे. Computerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I have a personal computer in my study room. दुसरा वाक्य आहे, He was sacked for computer misuse. तिसरा वाक्य आहे, Can I connect my printer to your computer? चौथा वाक्य आहे, This is a computer generated copy and doesn't require a signature. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.